नमस्कार शेतकरी मित्रांनो, Aapla Parivar Krushi Parivar या चॅनलमध्ये मी रामेश्वर ढवळे सर्व शेतकरी मित्रांचं, बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की गजराज गवत, या गजराज गवताची वीस गुंठ्यामध्ये लागवड करून कशा रीतीने आपण पाच ते आठ म्हशीचं म्हैस पालन करू शकतो ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा फर्स्ट टाईम माझे व्हिडिओ बघत असाल तर खाली लाल बटन दिलेलं असतं, ते लाल बटन सबस्क्राईब करा व बाजूची बेल देखील प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, गजराज गवत त्याला आपण Napier grass किंवा Elephant grass, हत्ती गवत देखील म्हटलं जातं. Napier grass म्हणण्याचे एकच कारण आहे, कारण हे जे गवत आहे आपल्या भारतामध्ये आढळून नव्हतं आलं, हे आफ्रिका खंडामध्ये आढळलेलं आहे. आणि आफ्रिका खंडामध्ये एक नेपियर नावाची सिटी आहे, त्या सिटीमध्ये हे गवत पहिल्यांदा आढळून आलं होतं, त्यामुळे याला Napier grass हे नाव पडलेलं आहे. त्याचबरोबर Elephant grass, Elephant grass म्हणण्याचं कारण एकच आहे, कारण हे जे गवत आहे हे गवत एक तर उंच वाढणारं गवत आहे, त्याचबरोबर बाकीच्या गवताच्या तुलनेने जाड आहे. तर हे गवत जंगलामध्ये वाढल्यानंतर याच्यामधून हत्ती जरी गेले तरी दिसत नव्हते, त्यामुळे याला हत्ती गवत देखील म्हटलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, हे जे गवत आहे हे पिरिनियल ग्रास आहे, म्हणजे बहुवर्षीय आहे. एकदा जर तुम्ही याची लागवड केली तर जवळपास बरेच वर्ष तुम्ही याचं उत्पादन घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, याचं जर न्यूट्रिशनल व्हॅल्यू जर बघितली तर याच्यामध्ये सर्वात जास्त कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन आहे, जवळपास बारा ते वीस टक्के प्रोटीन याच्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही दूध व्यवसाय जर करीत असाल तर हे खाऊ घालून तुम्ही दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करू घेऊ वाढ करून घेऊ शकता. त्याचबरोबर याची लागवड करण्यासाठी तुम्ही दोन पद्धती वापरू शकता. एक म्हणजे बियापासून लागवड करू शकता आणि एक म्हणजे त्याच्या स्टेम कटिंग म्हणजे त्याच्या खोडापासून लागवड करू शकता. तर स्टेम कटिंगद्वारे लागवड जर करायची असेल तर अशा प्रकारे स्टेम असतं आणि याच्यावर काही नोड असतात, म्हणजे हे डोळे असतात. कमीत कमी एका कांडीला तीन ते चार डोळे ठेवायचे आणि ही कांडी आपल्याला लागवडीसाठी वापरायची. तर लागवड करण्यासाठी रिजेस अँड फरो, त्याला आपण काय म्हणतो, सरी वरांबा पद्धत वापरायची. ज्याप्रमाणे आपण ऊसाची लागवड करतो त्याचप्रमाणे याची एक याची देखील लागवड करायची, कारण हे देखील ऊसासारखंच पीक आहे, जवळपास दहा ते बारा फूट उंच वाढणारं पीक पीक आहे. तर अशा प्रकारे आपण वरांबे पाडायचे पंच्याहत्तर सेंटीमीटर अंतरावर आणि पंच्याहत्तर सेंटीमीटर अंतरावर वरांबे पाडल्यानंतर याची आपल्याला ऊस ज्याप्रमाणे लागवड करतो त्याचप्रमाणे लागवड करायची. जवळपास हे ज्या टिपरी आहेत या कमीत कमी जमिनीमध्ये पाच ते सात सेंटीमीटर खोलीमध्ये गेल्या पाहिजे आणि खोलीमध्ये गेल्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये पाणी दिलेलं पाहिजे, त्यानंतरच लागवड करता येते. तर अशा प्रकारे लागवड केल्यानंतर हे पीक जवळपास दोन ते अडीच महिन्यामध्ये पहिल्या कटिंगला येत असतं, म्हणजे पहिली काढणी करण्यासाठी येत असतं. तर अशा प्रकारे आपण गजराज गवताची लागवड करून जवळपास पाच ते आठ म्हशीचं म्हैस पालन करू शकतो फक्त वीस गुंठ्यामध्ये. तर अशा प्रकारे तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना देखील फॉरवर्ड करा. धन्यवाद.